हॅलो, आज आपण अगदी साध्या पद्धतीने आणि अतिशय टेस्टी असं भेंडी मसाला बनवणार आहोत. अतिशय छान लागते ही भेंडी मसाला भाजी. तुम्ही चपातीबरोबर, फुलक्याबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, साध्या भाताबरोबरही खाऊ शकता तुम्ही. तर चला आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. हे बघा, आतला आपल्याला भेंडी मसाला करायचा आहे ना, त्याच्यासाठी ही पाव किलो मी भेंडी घेतलेली आहे आणि ही 2 वेळेला चांगली धुवून त्याला सुकवून घेतलेली आहे. आणि आता ह्याला 2 तुकडे आपल्याला करायचे आहेत. आता ही मी कापून घेते भेंडी. आता मी कढईमध्ये 1 चमचा फक्त तेल टाकले. आता तेल गरम झालं की आपण ही भेंडी टाकून घेऊया फ्राय करून. आता ही भेंडी बघा, मी 2-2 तुकडे केलेले आहेत त्याचे, ते आता आपण फ्राय करून घेऊया. आणि सगळं बारीक गॅसवरच करायचं. याच्यात थोडासा आपण मीठ टाकून घेऊया. आणि थोडीशी हळद टाकून घेऊया. आणि हे 2 ते 3 मिनिटासाठी आपण चांगलं फ्राय करून घेऊया. हे बघा, माझे आता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि भेंडी आपली सॉफ्ट झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही भेंडी काढून घेते. चला, आता मी कढई ठेवलेली आहे आणि गॅस पेटवला आहे आणि गॅसचा मिडल ठेवलेला आहे आणि 3 चमचे आपण तेल टाकून घेऊया ह्याच्यात, कारण भेंडी मसाला आहे ना ते. आता हे गरम होऊन देत थोडं तेल. हे बघा, आता मी तेल गरम झालंय, आता जिरं टाकून घेऊया आपण. आता जिरं तडतडलं की आपण त्याच्यात हिंग टाकून घेऊया थोडं. आता जिरं तडतडलंय, आपण ह्याच्यात 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले, बारीक कांदे घेतलेले 2, ते आपण चांगले परतून घेऊया. 2 मिनिटं चांगला कांदा आपण भाजलाय. आता ह्याच्यात आपण आलं लसूण क्रश करून घेतलेले ते टाकून घेऊया आपण. आणि ह्या 2 मिरच्या टाकून घेऊया. या मिरच्या फक्त मी मध्ये कापून घेतलेल्या आहेत. आणि चांगला लाल होईपर्यंत कांदा आपण चांगलं भाजून घेऊया. हे बघा, आता कांदा असा चांगला लाल झालाय आणि आलं लसूण सारखं कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण फक्त 1 चमचा हे छोटा बेसन टाकून घेऊया. तुम्ही बेसन टाकून बघा, खरोखर छान होतं.
आता मला 2 मिनिटांसाठी आपण एक फ्राय करून घेऊया त्याच्यात बेसन चांगलं कच्चेपणा जाईसपर्यंत. तर मी गॅस बारीकच ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. आता बेसन चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता मी 1.5 चमचा लाल तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि हे चांगलं परतून घेऊया आपण. आणि हे धने पावडरचा टाकून घ्यायचे आपण लगेच 1 चमचा आणि चांगलं परतून घ्यायचं आपण. हे बघा, आता त्याच्यामध्ये आपले मसाले करपू नयेत म्हणून थोडं पाणी टाकायचं आपण, म्हणजे मसाले करपत नाही. आता परतून घेऊया चांगलं. हे बघा, आता 2 ते 3 मिनटं झाले, चांगलं मी तेल सुटले आणि ह्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो प्युरी टाकून घेऊया. आता हे 2 टोमॅटो घेतलेले आहेत मी, छोटे मीडियम साईजचे. आणि ह्याच्यामध्ये आपण लगेच मीठ टाकून घेऊया. आता मगाशी मी भेंड्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता मीठ आपण अंदाजाने टाकून घ्यायचं. वाटलं तर नंतर आपण टाकू शकतो. आणि हे आता आपण चांगलं तेल सुटेपर्यंत आणि टोमॅटो शिजेपर्यंत आपण त्याला चांगलं परतून घेऊया. हे बघा, ह्याला चांगलं तेल सुटले टोमॅटो प्युरीला. ह्याच्यात आपण आपण दही टाकून घेऊया 2 चमचे. दही एक गोडा आहे, दही आंबट दही नाही टाकायचं आपण, भाजी संपूर्ण आंबट होईल. आणि हा गरम मसाला टाकून घेऊया लगेच आणि हे चांगलं परतून घेऊया. आणि बारीक गॅसवरच करायचं, कारण दही आहे ना ते. हे बघा, चांगलं याला तेल सुटले आणि चांगलं सुकले. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. आता हे जवळजवळ 0.75 कप मी पाणी टाकले. आता याला चांगली उकळी येऊ द्या. हे बघा, याला चांगली उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही भेंडी टाकून घेऊया. आता ह्याला जवळजवळ 5 ते 6 मिनिटासाठी आपण ही शिजवून घेऊया, कारण 50% आपली भेंडी शिजलेली आहे. आणि पाणी मी 1 कप घातलंय ना त्याच्यामध्ये, ते गरम पाणीच घालायचं, थंड पाणी घालू नका तुम्ही. आता हे 5 ते 6 मिनिटासाठी मीडियम गॅसवर, एकदम बारीक गॅस केला तरी चालेल, आपण शिजवून घेऊया. हे बघा, आता जवळजवळ आपले 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. आता मी कोथिंबीर टाकून घेते याच्यात.
हे बघा, किती छान झाली भेंडी मसाला. आता याच्यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते नंतर थोडंसं घट्ट होऊ शकतं. आता मी गॅस बंद करते आणि उतरवून घेते. आज मी तुम्हाला भेंडी मसाला करून दाखवलेली आहे, तर नक्की तुम्ही ही भाजी करून बघा, तुम्हाला खरोखर आवडेल ही भाजी. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.